स्वागत आहे शुद्ध शाकाहारी आणि स्वादिष्ट व्यंजनांच्या जगात. Sai Durga pure veg family restaurant, Cadbury signal जवळ, खोपट, ठाणे. विविध प्रकारच्या शुद्ध शाकाहारी, स्वादिष्ट आणि लोकप्रिय पदार्थांसाठी फक्त Sai Durga pure veg family restaurant. Sai Durga family restaurant मध्ये आहे स्वच्छ, प्रशस्त आणि प्रसन्न असे वातावरण आणि आपुलकीचा दरवळ. इथल्या किचनमध्ये कुशल आणि अनुभवी हातांमधून उतरते स्वादाची जादू. येथे मिळतात महाराष्ट्रीयन थाळी, South Indian dishes, Punjabi dishes, special थाळी, चायनीज, पावभाजी, तंदुरी, तसेच पिझ्झा, बर्गर आणि सँडविच, मिल्कशेक, आईस्क्रीम, फालुदा, सोबतच शुद्ध आणि सात्विक जैन फूड. आपले कुटुंब असो की मित्र परिवार, ठाण्यातील प्रत्येकाच्या पसंतीचे Sai Durga pure veg family restaurant. एक वेळ अवश्य भेट द्या. Sai Durga pure veg family restaurant, Cadbury signal जवळ, खोपट, ठाणे. येथे सर्व प्रकारच्या पार्टी ऑर्डर्स घेतल्या जातात, तसेच होम डिलिव्हरी देखील उपलब्ध आहे. Sai Durga pure veg family restaurant, Cadbury signal जवळ, खोपट, ठाणे. संपर्कासाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा.
ठाणे जिल्ह्यातील प्रसार माध्यम प्रतिनिधींकरता माहिती व जनसंपर्क महासंचालनालय, मंत्रालय, मुंबई, कोकण विभागीय माहिती कार्यालय, ठाणे जिल्हा माहिती कार्यालय, ठाणे महानगरपालिका आणि ठाणे जिल्हा पत्रकार संघ, ठाणे पत्रकार संघ, ठाणे शहर दैनिक पत्रकार संघ, नवी मुंबई प्रेस क्लब, ठाणे जिल्हा साप्ताहिक संपादक असोसिएशन, डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने पत्रकारितेची पाठशाळा बातमी मागची गोष्ट या विषयावर या विशेष कार्यशाळेचे आयोजन ठाणे जिल्हा माहिती अधिकारी मनोज सुमन शिवाजी सानप यांच्या नेतृत्वाखाली उत्साहात पार पडली. ही कार्यशाळा ठाणे महानगरपालिकेच्या कै. नरेंद्र बल्लाळ सभागृहात अकरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता सुरू झाली, ज्यामध्ये पत्रकारिता क्षेत्रात ज्ञानवृद्धी व संवाद साधण्याच्या हेतूने आयोजित करण्यात आलेल्या या कार्यशाळेला ठाणे जिल्ह्यातील शहरी आणि ग्रामीण भागातील प्रसार माध्यम प्रतिनिधींना विशेष प्रशिक्षण देण्यात आले. यामध्ये पत्रकारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला.
कार्यशाळेचा उद्देश पत्रकारितेच्या कच्च्या आणि तांत्रिक बाजूंचा अभ्यास करणे, बातमी मागील तथ्यांचा शोध घेणे, तसेच बातमी कशा प्रकारे प्रभावीपणे सादर करता येतील यावर चर्चा करणे, तसेच चांगली पत्रकारितेमुळे समाजातील सत्य उघड करून लोकांपर्यंत योग्य माहिती पोहोचते आणि त्यामुळे सामाजिक जबाबदारीच्या पूर्ततेस मदत होते आणि मध्यमवर्गीय पत्रकारांना कामाच्या निकषांमध्ये सुधारणा करण्यात प्रोत्साहित केले जाईल, असे मनोज सानप यांनी त्यांच्या भाषणात बोलताना सांगितले. कार्यशाळेच्या प्रारंभी भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या अर्धाकृती पुतळ्यास तसेच आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर आणि दैनिक ठाणे वैभवचे संपादक व ज्येष्ठ पत्रकार नरेंद्र बल्याळ यांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. दैनिक कामकाज आणि ताणतणाव व्यवस्थापन याविषयी प्रात्यक्षिकासह मार्गदर्शन, प्रसार माध्यम प्रतिनिधींसाठी शासनाच्या विविध योजना, प्रसार माध्यमे व शासकीय अधिकाऱ्यांची परस्पर पूरक भूमिका, कर्तव्य व जबाबदारी या विषयाचे मार्गदर्शन, पर्यावरण संवर्धन आणि पत्रकारिता यांची सांगड कशाप्रकारे करता येईल, शासन निर्णयानुसार सर्व पत्रकारांनी अधिस्वीकृती पत्रिकेसाठी जास्तीत जास्त संख्येने अर्ज करावे, तसेच अर्ज करताना येणाऱ्या अडचणी लेखी स्वरूपात कळवाव्यात, पत्रकारांना नव्या दृष्टिकोनात विचार करण्यास प्रेरणा देतील. बाळशास्त्री जांभेकर सन्मान योजना, शंकरराव चव्हाण सुवर्ण महोत्सवी पत्रकार कल्याण निधी योजना तसेच शासनाकडून पत्रकारांना देण्यात येणाऱ्या लाभांच्या अटी सुलभ करण्यासाठी शासन स्तरावर प्रयत्न करण्यात येतील, अशी आश्वासने व माहिती उपस्थित मान्यवरांनी यावेळी दिली आणि याचा सर्व पत्रकारांनी लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले. या कार्यक्रमात विशेष मान्यवरांचे मार्गदर्शन व सहकार्य लाभले आहे. कार्यशाळेत संवाद, तांत्रिक कौशल्य, तथ्य तपासणी तसेच डिजिटल माध्यमांमध्ये बातमी सादर करण्याच्या नवीन तंत्रांवर भर देण्यात आले. यामुळे स्थानिक पत्रकारितेला नवचैतन्य मिळाले आहे, तसेच माध्यमांमध्ये पारदर्शकतेसह जनतेपर्यंत योग्य आणि विश्वासार्ह माहिती पोहोचवण्याचा विश्वास वाढला आहे. या कार्यशाळेला ठाणे जिल्ह्यातील ग्रामीण तसेच विविध शहरी भागातील पत्रकार, संपादक, प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते. चर्चासत्र, प्रश्न उत्तरे आणि अनुभव कथनाच्या माध्यमातून एकमेकांशी संवाद साधण्याची सर्वांना संधी मिळाली. ही कार्यशाळा पत्रकारांसाठी केवळ माहितीपर नव्हे तर व्यावसायिक दृष्टिकोनातून व शासन, प्रशासन आणि प्रसार माध्यमे यांच्यातील सकारात्मक संबंध वृद्धिंगत होण्यास व पत्रकारितेतील नव्या वाटा शोधण्यासाठी ही पाठशाळा महत्त्वपूर्ण अशी उपयुक्त ठरली अशा भावना उपस्थितांनी व्यक्त केल्या आहेत.
ही कार्यशाळा ठाणे जिल्ह्याच्या माध्यमातून आणि पत्रकारांना व्यावसायिक कौशल्य मिळवून देण्याच्या दृष्टीने महत्त्वाची ठरली आहे. भविष्यात अशा प्रकारच्या कार्यक्रमाचे आयोजन सतत होत राहणार आहे, असेही मनोज सानप आणि उपस्थित मान्यवरांनी यावेळी बोलताना आपल्या भाषणात नमूद केले.